V P creation चॅनलमध्ये तुमच्या सगळ्या स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह आहे मित्रांनो ह्या चॅनलवरती. आपण ह्या चॅनलवरती बायोग्राफीचे शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. आपण तळ्यात आलेलो आहे इकडे. सगळं वाळलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. तळ भेगा पडल्यात कुठं कुठं, म्हणजे तळ बघू शकता मित्रांनो कसे भेगा पडल्यात. या चॅनलवरती कोण नवीन असला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा मित्रांनो, आपण चालू आहे भेगावरनं. आतमध्ये पाय पण घसरू शकतो मित्रांनो, त्यामुळं आता इकडं नाही मित्रांनो, पुढं त्याच्या पड्याला आहे, बघू शकताय. बघा मित्रांनो, पुढं आपले शेळ्या चाललेत, बघू शकताय. कडेला बघ मित्रांनो आता. या चॅनलवरती पहिल्यांदा आला असला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो आता भेटू.